भुसावळ येथे वट सावित्री पौर्णिमा उत्साहात साजरी. भुसावळ शहरात वट सावित्री पौर्णिमेचा उत्सव नाना नानी उद्यानात उत्साहात संपन्न झाला. यावेळी परिसरातील महिलांनी वटवृक्षाचे पूजन केले. या प्रसंगी माजी नगरसेविका मीना लोणारी उपस्थित होत्या. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष युवराज लोणारी यांनी सावित्रीने ज्या पद्धतीने आपल्या पतीचे प्राण परत आणले त्याच पद्धतीने सध्याच्या युगातील महिला आहे प्रत्येक घरात आपल्या पतीची सेवा करत असून प्राण परत आणण्यापेक्षा महान कार्य करत आहेत. सर्वांना त्यांनी वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी भगवंताकडे प्रार्थना केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
प्रमाणे पाच वर्षापासून आम्ही हा संकल्प राबवत आहे. व जसे व- सावित्रीने यम यमाच्या याच्यातून त्यांच्या पतीचे प्राण वाचवले, त्याप्रमाणे आपणही त्या पद्धतीने पूजा करतो आहे.
दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही यंदाही वटपौर्णिमेच्या या पवित्र दिनी आमच्या या प्रभाग क्रमांक आठ आणि या परिसरातील सर्व भगिनी भगिनींसाठी आम्ही वटवृक्षाची सामूहिक पूजनचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
चालू काय आहे तिथे?
दरवर्षी इथं
झाली का तिथे पूजा?
सातशे ते आठशे महिला एकंदरीत येऊन पूजा करतात.
काय करताय तिथे हे सगळे?
आम्ही त्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना आम्ही इथून एक भेटवस्तू म्हणून भेट देत असतो.
पूजा करताय का? चला बांधा, सूत बांधा फुलाची.
आधुनिक काळातल्या या सगळ्या सावित्री आपलं सगळं दुःख विसरून आपल्या कट कुटुंबियांसाठी समरस होत असतात. पुरातन काळामध्ये सत्यवानासाठी सावित्रीने त्याचे प्राण आणले, परंतु ह्या आमच्या आधुनिक काळातल्या सावित्री ह्या दररोज आमच्या सर्वांचेच प्राण वाचत असतात. केवळ त्यांच्या यजमानांचेच नव्हे तर त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक लहान थोर मोठ्यांसाठी त्या झटत असतात. कधी कधी ते स्वतःकडे दुर्लक्ष करतात, परंतु त्यांच्या कुटुंबियांकडे आणि त्यांच्या सगळ्या आरोग्याकडे त्यांचं लक्ष असतं. कुठेतरी या सर्व आधुनिक काळातल्या सावित्रींचा सन्मान व्हावा म्हणून आम्ही आज दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि आजच्या दिवशीसुद्धा आपण बघत असाल की नागरिक भरभरून प्रतिसाद देतात. तर ह्या आधुनिक काळातल्या सर्व सावित्रींना मी वट सावित्रीच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी आजच्या दिवशी जे जे मनामध्ये इच्छा आणलेली असेल त्या सगळं पूर्ण होत अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.